परिस्थिती हा माणसाचा सर्वात मोठा गुरु आहे, कारण कोणाशी वागायचं कसं आणि बोलायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणीही शिकवू शकत नाही. तसेच काय चुकले हे शोधणारे पुढे जातात, काय चुकले हे शोधणारे पुढे जातात, तर कुणाचे चुकले हे शोधणारे तिथेच भरकटत राहतात, कुणाचे चुकले हे शोधणारे तिथेच भरकटत राहतात. तर हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओचा थंबनेल तुम्ही बघून कळालंच असेल की मी आज क कशाविषयी बोलणार आहे. तर सध्याच यू पी एस सीचा निकाल लागला, त्यामध्ये बऱ्याच दादांनी ताईंनी यश मिळवले, तसं सर्वांचं अभिनंदन सर्वात अगोदर. तर सर्वात जास्त गाजलेले दोनच आहेत, म्हणजे यश तर सर्वांनाच मिळाले, पण ज्यांनी अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये यश मिळवले अशी एक आपले बिरदेव दादा आणि दुसरी आहे ती अदिबाताई, जी एक मुस्लिम समाजाची आहे. तर तिने हे यश मिळवलं म्हणजे ते आपल्या महिलांसाठी ती एक प्रेरणास्थान आहे, एक अभिमानाची गोष्ट आहे. तर बिरदेव दादा अशा परिस्थितीमध्ये त्यांनी यश मिळवले की ते एक मेंढपाळाचा मुलगा आहे, त्यांची परिस्थिती, त्यांचं घर. तर मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की परिस्थिती ह्या सर्वांचा मोठा गुरु आहे, कारण तोच शिकवतो की माणसाला कसं वागायचं आणि कसं जगायचं ते. तर त्यांनी त्यांच्या परिस्थितीवर मात केली, प्रामाणिक कष्ट केले, मेहनत केली आणि एवढं मोठं यश त्यांनी गाठले. तर त्यांच्या यशामागं पूर्ण फॅमिली त्यांची. बिरदेव दादा जेव्हा I P S झाला तर आता त्यांच्या त्यांच्याकडे जे अधिकार आहेत, तर बऱ्याच व्हिडिओ पाहिल्यानंतर असं कळते की त्यांचा मोबाईल हरवला असता त्यांनी म्हणजे कंप्लेंट देण्यासाठी जेव्हा ते पोलीस स्टेशनला गेले होते तर त्यांची कंप्लेंटसुद्धा घेण्यात आली नव्हती, त्यांना हाकलून लावण्यात होतं, असं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी ऐकलं आहे. तर तेच तिथं I P S होऊन जाणार म्हणजे त्यांच्यासाठी तर, कारण प्रशासनसुद्धा प्रशासनामध्ये आपल्यासारखे साधारण फॅमिलीतले पण असणं अधिकारी गरजेचं आहे, कारण गरीबच गरीबाला ओळखतो म्हणल्यासारखं तसंच. तर तो I P S झाला ह्याचा आनंद प्रत्येकालाच आहे. प्रत्येकजण असं म्हणते की त्यांना की आता मेंढर राखत तो I P S झाला, मेंढर राखत तो I P S झाला. तर मी सहजच एक व्हिडिओ बघत असताना कमेंट आली, ती आता त्यांचं नाव मला घ्यायचं नाही आहे, पण ते असं म्हणले की आरक्षण आहे आणि काही जण म्हणतात की मेंढर राखतच नाही तर तो दिल्लीला जाऊन अभ्यास केला, त्यानंतर तो I P S झाला. तर प्रत्येक गोष्ट तुमची पण खरी आहे, पण एक आदर्श म्हणून आपण प्रत्येक गोष्टीमध्ये निगेटिव्हिटी शोधायची नसते, तर पॉझिटिव्हिटी आपण पाहायला पाहिजे त्याच्यामध्ये काय आहे ते. तर तो मेंढर राखतच I P S नाही झाला, तर कारण त्याला एक वर्ष त्यांनी स्टडीला गेला होता, दिल्लीला गेले होते, पण तिथं पण त्यांना काही प जेव्हा एक आर्थिक अडचण आली तेव्हा ते तिथून काही दिवस राहून पुन्हा प पुन्हा परत आले. गावाकडेही त्यांनी काही अभ्यास केला. तर कसंही असू दे, आपण आपल्याकडं पैसा आहे तर आपण लगेच I P S होऊ शकतो का, किंवा आपल्याकडे बिलकुलच पैसा नाही आहे तर आपण I P S होऊ शकतो किंवा कोणताही अधिकारी होऊ शकतो का? तर पैशाला इथं महत्त्व नाही, तर प्रामाणिक कष्ट, आपला आपली बुद्धी कशी चालते, आपण कसा एक निर्णय क्षमता कशी आहे आपले, ह्याच्यावर आपल्याला एक अधिकारी प्रामाणिक कष्ट, आपण सातत्य केलेला अभ्यास यावर आपल्याला अधिकारी होतं का नाही, आपण परीक्षा पास होतो का नाही हे ठरत असतं. तर आपण असं सहजच कुणाच्या याच्यावरती कमेंट करू नये.
तर तो मेंढ्या राखणारा आहे फॅमिलीतला, साधा अत्यंत साधारण फॅमिलीतला तो दादा आहे. तर तो पास झाला म्हणून त्यांच्याविषयी प्रत्येकजणांना चांगल्या गोष्टी येतात. तर कुणाची आपण म्हणजे सक्सेस ही दुसऱ्याची पण पचवता आली पाहिजे, तेव्हा आपण सक्सेस होऊ शकतो असं मला एक माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. तर अशा कोणत्याही वाईट कमेंट करू नये. आपल्याला त्यातल्या गोष्टीतून काही शिकायला भेटलं तर घ्यावं किंवा मग ती गोष्ट सोडून द्यावी. तर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट मी वाचल्या, त्यामुळं मी म्हणते. तर सहजच ही छोटीशी गोष्ट मला सांगावीशी वाटली म्हणून मी बरेच दिवस झाले ते बरेचसे व्हिडिओ तुम्ही स्वतःसुद्धा पाहिले असतील त्यांच्याविषयी, पण माझ्या मताने मलाही थोडं त्यांच्याविषयी थोडंसं सांगावं वाटलं म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ करून तुमच्याशी शेअर करते. तर बिरदेव दादांनी आपल्या सात पिढ्याचं दारिद्र्य संपवलं असं म्हणायला काही हरकत नाही. कारण एक म्हणतात ना की गरिबीत जन्मणं हे जन्मलं हे आपलं आपल्या हातात नाही आहे, पण आपण गरिबीत मरणं हे तर आपल्या हातात आहे. तर हे गोष्ट त्यांनी सिद्ध करून दाखवली त्यांच्या कष्टाने, त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या आईवडिलांच्या आशीर्वादाने. त्यांनी स्वतः त्यांचा इंटरव्ह्यू पाहिला तेव्हा त्यांनी सांगितले की मला त्या मुख्य जनावरांचा म्हणजेच मेंढ्या शेळ्यांचा सुद्धा आशीर्वाद आहे, कारण एवढे प्रामाणिकपणे ते त्या त्यांना जीव लावतात, तेवढा सांभाळ करतात. मुख्य जनावरांना सांभाळणं, त्यांचं चा चांगला काळजी घेणं हे सुद्धा एक आशीर्वादाचंच काम आहे. तर ते मेंढरं राखत असताना त्यांना त्यांच्या मित्राचा फोन आला की तो I P S झाला. तर तर एक साधारण त्यांच्या या वागणुकीमधून मला एक गोष्ट सांगायची वाटते की किती त्यांनी I P एसचा इंटरव्ह्यू देऊन आले तरीही ते त्यांनी स्वतःचं काम नाही सोडलं, कारण ते मेंढर राखत शेतात गेले. एखादी म्हणजे एखादी असता व्यक्ती तुम्ही I P एसचा इंटरव्ह्यू दिला म्हणून असं म्हणजे बसला असता, पण त्यांचं किती साधं सोपं राहणीमान ते आपल्या त्या आहे त्या म्हणजे किती भ गगन भरारी घेतली त्यांनी, पण त्यांचे पाय अजूनसुद्धा जमिनीवर आहेत. ही त्यांची गोष्ट मला फार आवडली. तर त्या दादांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. व्हिडिओ एवढे जेवढे बघले तेवढे कमीच वाटतात, त्यांच्याविषयी माहिती नवीन नवीन मिळतच आहे. खूप खूप अभिनंदन त्यांचं. त्यानंतर त्यांच्या बहिणीची, त्यांच्या आईची, त्यांच्या वडिलांची, प्रत्येकांची मुलाखती लोक त्यांना शोधत जात आहेत. जे न्यूज चॅनलवाले आहेत त्यांना जिथं ते आहेत तिथं त्यांच्याशी बोलण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी रिपोर्टर तिथं जात आहेत. ते प्रत्येकाची मुलाखत पर्सनली घेत आहेत. त्यांनी कसं स्टडी केली, काय काय परिस्थितीतून त्यांना परिस्थितीचा सामना करावा लागला ह्यासाठी. तर एवढं सगळंसुद्धा घडून तर असंच आहे, म्हणजे परिस्थितीशी दोन हात करण्याची त्यांनी तयारी केली आणि त्यांनी हे यश गाठलं. I P S झालं हे कळताच त्यांच्या पूर्ण गावातील मंडळींनी त्यांचा सत्कार केला, त्यांचा फेटा बांधून सत्कार केला. तर हेच त्यांना सहसा मिळालेलं नाही आहे. तर ते गेल्या पाच वर्षापासून स्टडी करत होते. तर त्या पहिला अटेम्प्ट जर त्यांनी दिला तेव्हा त्यांचे आजोबासुद्धा वारले होते. त्या आजोबा वारले तेव्हा त्यांचं अंतिम मुखदर्शन करण्यासाठी सुद्धा त्यांना भेटलं नाही. कारण हे कोणतंही सक्सेस का आपलं म्हणतात ना तसं की सक्सेस त्याग मागतीये म्हणल्यासारखं, कोणताही त्याग आपल्याला आपल्याला सक्सेस मिळवण्यासाठी त्याग करावं लागतं. तर ते त्याग त्या दादांनी केलं. त्यांच्या त्या परिस्थितीला ते पाहूनच त्यांच्या जे त्यांनी इंटरव्ह्यू देत असताना त्यांची इमोशनल त्यांच्या बा बहिणींचं जेव्हा ती I P S झाला तो दादा, तेव्हा ती भेटण्यासाठी गेला एका ताईला, तर त्या ताईच्या आनंदाश्रू असे सांगत होते त्यांच्या ते खरंच आहे, एका बहिणीसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे होती. आणि एक कारण ती परिस्थिती तशी होती त्यांची, ते त्यासाठी त्या ताईचे बहुतेक अश्रू अनावर झाले त्या ताईंना भेटण्यासाठी गेल्यानंतर. त्यांचीसुद्धा मुलाखत बऱ्याच जणांनी घेतली. तर या सर्व गोष्टीचं खूप खूप त्या दादांचं अभिनंदन. आणि प्रशासनामध्ये त्यांनी बऱ्याच अशा साधारण फॅमिलीतल्यांनी यावं आणि प्रशासनाच्या माध्यमातून अधिक अधिकारी होऊन जनसामान्याची, जे सामान्य माणसांची सेवा करावी असे त्या दादांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगले. तर त्यांचे खूप चांगले विचार आहेत, खूप चांगलं व्यक्ती व्यक्तिमत्व आहे, ते बऱ्याच चांगल्या अशा काम ते करतील. त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि खूप पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन दादाचं. तुम्ही यश गाठलात, तुमच्या मेहनतीला फळ आलं. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती की अदिबाताई एक मुस्लिम महिला आहे जिने चांगली रँक मिळवली आणि ती जर आपले महाराष्ट्रातील एक पहिली मुस्लिम महिला I S अधिकारी म्हणून ती झाली आहे. तर ही आपल्या महिलांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. ज्यांना बुरख्याच्या बाहेरसुद्धा यायला प परमिशन नसते, त्यांनी त्यांच्या आईवडिलांचा सपोर्टनी सगळ्यांच्या तर त्या ताईंनी हे यश गाठले. आणि त्यांचे वडीलसुद्धा एक रिक्षा चालक आहे, तर त्यांनीसुद्धा खूप कडतर परिस्थितीमधून आणि प्रत्येक अडचणीचा सामना करून हे यश मिळवले. तर त्या ताई त्यांच्यासारखंच आपणही एक, कारण परिस्थिती ही प्रत्येकाचीच चांगली नसते, प्रत्येकजण साधारण परिस्थितीतूनच वर आलेला असतो. तर शक्यतो होईल तेवढा आपणही परिस्थितीचा बाऊ न करण्यापेक्षा आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करून पुढे जाण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. तर त्यात त्यांचे आईवडीलसुद्धा एक साधारण आहेत, पण ते तिला आपल्याला तर पण त्यांच्या तर समाजामध्ये जास्त बंधनं असतात त्यांना, पण त्यांच्या आईवडिलांना पण खूप खूप त्यांचे चरण स्पर्श करते, त्यांच्या ते एक पुन्हा एकदा चरण स्पर्श करते की त्यांनी एका मुलीला म्हणजे असं समाजाची भीती न घालत किंवा मग कोणते बंधनं न घालत त्या ताईला मागे न ओढता तिच्या त्या स्वप्नांना पंख दिले, सपोर्ट केला त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये. त्या आईवडिलांनासुद्धा प्रणाम, ज्यांनी एवढं मोठं धाडस करून आपल्या मुलीला शिकवण्याचं, पुढं नेण्याचं, एक अधिकारी बनवण्याचं स्वप्न तिचं पूर्ण केलं. तर अशा आईवडील प्रत्येकाला मिळो ही मी देवाचरणी प्रार्थना करते. खूप छान. आणि त्या ताईंनीसुद्धा त्या वडिलांच्या आईचा जे त्यांनी दे दाखवलेला विश्वास खरा ठरवला आणि स्वतः एक अधिकारी बनून दाखवलं. तर असं प्रत्येक ताईंनी पण आपल्या आईवडिलांचा विश्वास ठेवा. बाहेर आपण जेव्हा शिक्षणाला जातो तेव्हा एका प्रामाणिकपणे कष्ट करा, तर त्यांच्या विश्वासाचा अविश्वास करू नका, विश्वासघात करू नका. तर खूप छान, मला त्या ताईचं पण खूप अभिमान अभिमान वाटतो. आणि प्र तशीच मुलगी आणि तसेच आईवडील प्रत्येक घरी, प्रत्येक गावी असावे असं मला वाटतं. खूप छान ताईंनी पण यश मिळवले. आणि जर त्यांना जर ती रँक असेल तर बहुतेक ती महाराष्ट्रातील पहिली महिली महिला मुस्लिम अधिकारी, ते पण I A S अधिकारी होईल. ते I A S हे नाव त्यांच्या पुढं लागले, ते खूप त्यांच्यासाठी आणि आपल्या प्रत्येक महिलेसाठी खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचं पण सुद्धा मनापासून अभिनंदन, त्यांच्या आईवडिलांचं पण अभिनंदन. त्यांच्या आईवडिलांचे आभार मानेल मी तर, कारण त्यांनी एवढं छान त्या ताईला सपोर्ट केला आहे.
कोणतीही परिस्थिती असू द्या, त्यांचे वडीलसुद्धा रिक्षाचालक आहेत, तर ते ते कोणतेही कारण देऊन त्यांना नको म्हणले असते किंवा मग आपल्याकडे तेवढी परिस्थिती नाही म्हणले असते किंवा मग आपण असे मुस्लिम समाज म्हणजे आपल्यामध्ये परमिशन नसते मुलीला असते म्हणले असते, कोणतंही बंधन घालून तिला ते लग्न लावून दिलं असतं किंवा मग पुढे त्या संसारात गुंतून दिलं असतं. पण त्या आईवडिलांनी तसं न करता त्यांना छान सपोर्ट केला आणि एक मोठा अधिकारी घडवला एक महिला म्हणून. तर खूप छान त्या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद करते मी त्यांच्या आईवडिलांचे आणि चरण स्पर्श करते पुन्हा एकदा. खूप छान असं सपोर्ट करा आपल्या पाल्यांना आणि पाल्यांनीसुद्धा आईवडिलांच्या विश्वासाचा फायदा न घेता त्यांच्या विश्वासाला खरे ठरा, काहीतरी मिळवा. गव्हर्मेंट जॉबच म्हणून नाही तर आपण कोणतंही प्रा कार्य करू द्या, कोणत्याही स फील्डमध्ये जा, पण तेथे प्रामाणिक राहा, प्रामाणिकपणे कष्ट करा, आपल्या आईवडिलांचं नाव उंच करा. या दोघांचंही जेवढं व्हिडिओ त्यांचे मुलाखत बघितले तर खूप छान अभि अभिमान वाटतोय की आपल्या महाराष्ट्रातील दोघांनीसुद्धा एवढे छान कार्य केले आणि एक अधिकारी म्हणून ते आले, ते जे समाजासाठी चांगले प्रामाणिक कार्य करतील, काहीतरी जनसामान्याची सेवा करतील असे मी त्यांच्याकडून अपेक्षा करते आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. या शुभेच्छा मनातून, अंतःकरणातून आणि त्यांच्या या पुढील कार्याला, आतापर्यंत केलेल्या त्यांच्या संघर्षाला सर्वांना सलाम. आणि एवढी आनंद, कितीही बोललं तरी कमीच पडणार आहे या व्हिडिओवरती, त्या टॉपिकवरती. आणि यू पी एस सीमध्ये सर्व दोन या ज्या निकाल लागला यामध्ये सर्वांचे जेवढे जेवढेही ताई आणि दादांनी सक्सेस मिळवले, एक अधिकारी बनले, त्या सर्वांचे मनापासून आभार. आणि कारण त्यांनी स्वतः एक कष्ट करून आणि मेहनत करून एक छानशी पोस्ट मिळवले, त्या सर्वांचे मनापासून अभिनंदन. आणि आपणही एक पोस्ट नक्की मिळवूया. आपले प्रयत्न नेहमी सुरू ठेवा आणि चांगला अभ्यास करा. बऱ्याचशा जागा निघणार आहेत, कोणतीही पोस्ट असू द्या, छोटी असू द्या या मोठी, अधिकारी अधिकारीच असतो. प्रत्येकाचं कार्य, प्रत्येकाचे अधिकार हे त्याच्या त्याच्या परीने योग्यच असतात. तर आपणही एक नक्की मिळवूया, अधिकारी होऊया असं मी एक अपेक्षा करते स्वतःकडूनही आणि तुमच्याकडूनही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, कारण त्यांच्यासाठी लाईक करा ज्यांनी एवढं खडतर परिस्थितीमधून काहीतरी मिळवलं आहे, काहीतरी नाव कमवलं आहे. तर व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलं तर नक्की नक्की लाईक करा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा मला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून अभिनंदन. तुम्ही चांगलं प्रशासनामध्ये कार्य करा हीच तुमच्याकडून अपेक्षा आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय.